तुम्ही झोपायचा प्रयत्न करता, पण मन एकाच गोष्टीवर परत परत विचार करत राहतं. का घडलं? आता पुढे काय? असं झालं तर? आपण अँशियस होतो. काहीही करायला घेतलं की सतत भविष्याची चिंता किंवा मागे घडलेल्या चुकांचा विचार. त्यातूनच दिवसेंदिवस आपलं लहान सहान गोष्टींमध्ये पॅनिक होणं वाढत चाललंय. हे सगळं थांबू शकतं का? पण कसं? आजपासूनच आपण यावर ताबा मिळवू शकतो, जर तुम्ही Overthinking म्हणजेच अतिविचारांमागचं Science लक्षात घेतलात आणि मी सांगितलेले उपाय नियमित केलात तर हो, हे शक्य आहे. तुम्ही Overthinkingच्या जाळ्यातून बाहेर पडू शकता. त्यासाठी दोन ॲक्टिव्हिटी आपण शेवटी करून घेणार आहोत. त्याचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Chinmayi. Welcome back to Chinmayeeraaj. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर subscribe नक्की करा आणि व्हिडिओवर भरपूर मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला नेहमीप्रमाणे या व्हिडिओमध्ये सुद्धा स्वतःबद्दल नक्की काहीतरी शिकायला मिळेल, I promise. Overthinking म्हणजे नेमकं काय? Overthinking म्हणजे मनातल्या विचारांचं ओझं, सतत धोके, शक्यता, चुका, भविष्य हे सगळं डोक्यात घोळत राहतं. पण ही फक्त सवय नाहीये, हे आपल्या मेंदूमधल्या एका प्रक्रियेमुळे होतं. चला ही प्रक्रिया सोप्या शब्दात समजून घेऊ. नीट लक्षपूर्वक ऐका, कारण हे समजून घेतलं तर तुम्ही Overthinking मधून लवकर बाहेर पडू शकता. जेव्हा तुम्ही टेन्शनमध्ये असता, स्ट्रेसमध्ये असता, तेव्हा तुमचा Amygdala म्हणजेच मेंदूतील सतर्क सेंटर ऍक्टिव्ह होतं. Amygdala हा आपल्या भावनांवर प्रक्रिया करण्याचं आणि त्यांना रेग्युलेट करण्याचं काम करत असतो. म्हणजेच तो आपल्याला समोरून आलेला एखादा धोका किंवा डेंजर ओळखण्यात सुद्धा मदत करतो. पण खरी गंमत इथेच आहे. आपला आत्ताचा जो मेंदू आहे तो आपल्या गुहेत राहणाऱ्या, भटकंती करणाऱ्या, शिकार करणाऱ्या आपल्या पूर्वजांकडून मिळालेला आहे. तेव्हाच्या माणसाला खूप सारे शारीरिक धोके असायचे, जसं की अचानक प्राण्यांचा हल्ला, विषारी वनस्पती, नैसर्गिक आपत्ती. यामुळे त्याला सतत सजग म्हणजेच अलर्ट मोडवर राहावं लागायचं. त्याने धोका ओळखला की पुढची पायरी, त्या धोक्याशी लढायचं किंवा त्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी पळायचं, तरच तो सर्व्हाइव्ह म्हणजेच जिवंत राहू शकायचा. असं लढायचं किंवा पळायचं असेल तर आपल्या शरीरात स्पेशली हृदयाला जास्त प्रमाणात रक्ताचा प्रवाह आवश्यक असतो, तरच शरीर लगेच धावपळ करू शकतं. त्यासाठी हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तप्रवाह पटकन शरीरभर पोचायला मदत होते.
मग शरीराला भरपूर ऑक्सिजन हवा असतो, त्यासाठी श्वासाची गती सुद्धा वाढते. आणि जेव्हा आपलं हृदय आणि श्वास दोन्हीची गती वाढलेली असते तेव्हा विचारांची गती सुद्धा वाढते. का? कारण आपल्याला त्या संकटातून बाहेर पडायला पटापट निर्णय घ्यावे लागतात, समोरच्या परिस्थितीचा विचार करावा लागतो आणि तेव्हाच्या शिकारी मानवाजवळ विचार करून निर्णय घेऊन पटकन ऍक्शन घ्यायला पुरेसा वेळही नसायचा, कारण समोर वाघ असेल किंवा प्रचंड पाण्याचा लोट, म्हणूनच प्रश्न जीवन मरणाचा होता. म्हणजेच अगदी काही क्षणात अमायगडालाने धोका ओळखला की आपल्या शरीराची सिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ऍक्टिव्हेट होते. त्यानेच आपलं विचारचक्र सुद्धा गती पकडतं आपल्याला त्या धोक्यातून बाहेर काढण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल, मग आता आम्ही कुठे जातोय शिकारीला, मग आमचे विचार का फास्ट होत आहेत? तेही पुढे सांगते. आता बघा, आपल्या सिम्पथेटिक नर्वस सिस्टीमने आपल्या शरीराची सगळी प्रक्रिया गती वाढवली आणि आपल्याला धोक्यातून बाहेर पडायला मदत केली. आता पुढचं काम असतं पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टीमचं. फास्ट झालेल्या संपूर्ण शरीराला स्लो डाऊन करणं म्हणजे शांतता स्थितीत घेऊन येणं, जेणेकरून मेंदूला आणि शरीराला समजेल की मी आता सुरक्षित आहे आणि त्याची बाकीची प्रक्रिया आणि कामं पुन्हा सुरळीत होऊ शकतील. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ही लढण्यासाठी किंवा पळण्यासाठी शरीराला मदत करते आणि पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ही विश्रांती आणि पचनक्रियेसाठी मदत करते. लवकर शांतता स्थितीत जाण्यासाठी सर्वात क्विक मार्ग आहे आपला श्वास. घाबरलेला असताना आपला श्वास फार फास्ट असतो, पण छातीतून आणि लहान लहान म्हणजेच असा येत असतो. आता याच्या उलट श्वास पोटातून आणि दीर्घ श्वास घ्यायला सुरुवात झाली की काहीच श्वासात मेंदूला सिग्नल पोहोचवला जातो, I am out of danger now, मी धोक्यातून बाहेर पडलोय, मी सुरक्षित आहे. आता शरीर आणि मन रिलॅक्स होऊ शकतं. हे सगळं समजून घेतलं. आता मगाचा प्रश्न उरला, सध्याच्या आपल्या मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये आपल्या मागे वाघ अस्वलच लागेल आणि त्यामुळे आपण घाबरलोय, आता काय करू, लढू का पळू, असं तर होत नाही. तरीही आपली सिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ऍक्टिव्हेट होते, कारण आपल्या शरीराला, मेंदूला फक्त धोका, डेंजर एवढंच समजतं. मग लगेच रक्तपुरवठा होतो, हृदयाचे ठोके वाढतात आणि शरीर लढायला किंवा पळायला तयार होतं. मग आपण लढत राहतो किंवा पळत राहतो ते विचारांच्या जोरावर. पण मग हे सध्याचे आपले धोके नक्की आहेत तरी काय? सततचा स्ट्रेस, अनिश्चितता, कामाच्या ठिकाणच्या डिमांड्स, माझा जॉब जाईल का, मान अपमान, ही व्यक्ती मला असं बोललीच कशी, एखादी नोटिफिकेशन जरी आली तरी आपण अलर्ट होतो, काय असेल? असे आपल्या आयुष्यातले वेगवेगळे चॅलेंजेस, आपली अपयशाबद्दलची भीती, रिलेशनशिप चॅलेंजेस, आपण स्वतःवर अनावश्यक माहितीचा करत असलेला भडीमार, अगदी सध्या कुणाची सक्सेस बघून सुद्धा आपण मागे पडतोय का, अगदी हा विचार सुद्धा अमायगडलासाठी धोकाच ठरतो. अशा कित्येक धोक्यांनी आपला अमायगडला अलर्ट होऊन sympathetic nervous system active होते. पण तिथून पुन्हा आपण आपली पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिव्ह करत नाही, म्हणूनच आपण ओव्हर थिंकिंगच्या लूपमध्येच अडकून राहतो. पण असं असलं तरीही आपलं शरीर अप्रतिम पद्धतीने बनलंय. आपल्या शरीरात प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे, फक्त आपल्याला त्याला पूरक साथ देता यायला हवी. आपल्या शरीरात अशी एक वेगल टोन आहे, ती एकाच वेळी अलर्टनेस आणि शांतता दोन्हीवर कंट्रोल ठेवण्याचं काम करू शकते. वेगल टोनला ठरवून हार्ट रेट आणि श्वासावर योग्य ताबा मिळवायला शिकवता येऊ शकतं आणि काही काळातच प्रॅक्टिसने हे जमू शकतं. मग आपण आपला ओव्हर थिंकिंगचा प्रॉब्लेम समूळ नष्ट करू शकतो. करायचं कसं, यासाठी दोन पॉवरफुल ब्रीदिंग टेक्निक सांगते. त्याआधी मेडिटेशन, योग, प्राणायाम, एक्सरसाइज, माइंडफुलनेस याचा सुद्धा वापर तुम्ही करूच शकता. चला तर बघू ओव्हर थिंकिंगवर मात करण्यासाठी ब्रीदिंग टेक्निक्स. एक, Resonance Breathing किंवा अनुनाद श्वासोच्छ्वास, म्हणजे एक मिनिटात सहा दीर्घ श्वास पोटातून घ्यायचे. प्रत्येक श्वास दहा सेकंदाचा असेल. चार सेकंद नाकातून आत घ्यायचा आणि सहा सेकंद तोंडातून हळूहळू बाहेर सोडायचा. असा इनहेल चार सेकंद आणि एक्झेल सहा सेकंद. आता पुढचे दोन श्वास तुम्ही हे करून बघा. कम्फर्टेबल पोझिशन मध्ये बसा, आडवे झोपलात तरीही चालेल, शरीर ताठ पण रिलॅक्स. आता श्वास आत घ्या, एक दोन तीन चार, तोंडाने बाहेर, एक दोन तीन चार पाच सहा, नाकाने आत, एक दोन तीन चार, तोंडाने बाहेर, एक दोन तीन चार पाच सहा. व्हेरी गुड, खूप छान. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. याची नियमित प्रॅक्टिस तुमची Overthinking कमी करेलच, पण त्यासोबतच तुमचा मूड आणि अटेन्शन स्पॅन सुद्धा इम्प्रूव्ह होईल. आता दुसरी इंटरेस्टिंग टेक्निक दोन, Sigh Breathing. मराठीत निश्वास किंवा उसासा असं म्हणतात. ही आपल्या शरीराची एक नॅचरल प्रोसेस आहे. जेव्हा झोपेची किंवा रिलॅक्सेशनची गरज असते तेव्हा आपलं शरीर असा सुस्कार किंवा उसासा सोडतं. त्याचीच एक पॉवरफुल टेक्निक आपल्याला Overthinking मधून बाहेर पडायला मदत करते. प्रोसेस सांगते. पोटामधून एक मोठा दीर्घ श्वास आत घ्यायचा आणि छाती भरत आली की एक क्विक शार्प श्वास घ्यायचा असा, आणि आता तोंडातून असा श्वास हळूहळू बाहेर सोडायचा. या टेक्निकने सुद्धा तुम्हाला खूप शांत वाटायला सुरुवात होईल. तुमचं शरीर आणि मन सेफ झाल्यामुळे तुमची प्रोडक्टिव्हिटी, गट हेल्थ इम्प्रूव्ह होईल आणि ओव्हरऑल तुम्ही निरोगी राहाल. म्हणून हे रोज करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू की Overthinking मधून Thinking मध्ये कसं जायचं आणि त्यासाठी वेगवेगळे टूल्स सुद्धा. लक्षात ठेवा, Overthinking is under doing, म्हणजेच अतिविचारात आपल्याला दमल्यासारखं वाटतं तरी प्रत्यक्ष काम काहीच होत नसतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमधली माहिती ही प्रत्यक्षात वापरा, तरच त्याचा फायदा तुम्हाला दिसेल. I hope हा व्हिडिओ तुमचं आयुष्य अजून सुखकर करेल. पुन्हा भेटू पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.